तुम्ही पाहत आहात Mumbai Watch. भाईंदर पूर्वेच्या आझादनगर परिसरात असलेल्या भंगाराच्या गोदामाला बुधवारी पहाटे 6 वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. काही झोपड्या जळून खाक झाल्या असून एकाचा मृत्यू झाला असून काही जण जखमी झाले आहे. आगीमुळे सर्वत्र धुराचे लोट पसरले आहे. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले आहेत. आग विझवण्याचे काम सुरू आहे. आगीच्या घटनास्थळी मीरा भाईंदर महापालिका आयुक्त संजय काटकर तसेच पोलीस उपायुक्त प्रकाश गायकवाड यांनी पाहणी केली. भीषण आगीच्या दुर्घटनेत जखमी झालेले नागरिक आणि फायरमन यांची आयुक्त आणि प्रशासक संजय श्रीपतराव काटकर यांनी रुग्णालयात भेट देऊन त्यांना धीर दिला. तसेच जखमी चिमुकलीला पुढील उपचारासाठी तातडीने मीरा रोडवरील वोकहार्ट रुग्णालयात हलविण्याच्या सूचना देण्यात आल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त अनिकेत मानोरकर, उपायुक्त संजय शिंदे उपस्थित होते. आगीचे कारण अद्याप गुलदस्त्यात आहे. तुम्ही पाहत आहात Mumbai Watch.